आज पंढरपूरमध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ होत आहे. या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेतेगण, उपस्थित सर्व बंधू मतदार, आज आपल्याला या दोन्ही मतदारसंघातून क्रांती घडवायची आहे. ही निवडणूक खरं तर सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्याला कारण हे सरकार सातत्यानं शेतकऱ्याची फसवणूक करत आहे. स्वतःचं राज्य आणि सत्ता भोगण्यासाठी हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. ओबीसी मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. या सरकारमध्ये कुठलाही घटक आज सुखी नाही. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या समोर खिळे ठोकले जातात. मराठा समाजाने त्यांच्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी आरक्षणाची मागणी शांततेत करत असताना त्यांच्यावर, तिथं उपस्थित असलेल्या महिलांवर, लहान मुलांवर गोळ्या झाडल्या, काट्या काठी हल्ला केला. एवढ्यावर गप न बसता त्यांना मदत करणाऱ्या जे काही समाजातील दानशूर आहेत त्यांना ईडी मागे लावली. जेव्हा मुंबईला गेल्यानंतर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी त्याला विरोध केला, पण तो गुप्त विरोध होता आणि त्याला कायद्यात रूपांतर होऊ नये याची सगळी दक्षता घेतली आणि तो अध्यादेश नष्ट कसा होईल किंवा तो पुढे जाऊ नये आणि दिलेलं आश्वासन त्यांनी पाळलं नाही. म्हणून जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्याला पाडायचंय त्याला पाडायचंय, म्हणजे आपल्याला भाजपला पाडायचंय. ह्या भाजपनं मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. जे दिलेलं आश्वासन आहे ते पूर्ण केलेलं नाही. मित्रांनो, जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण फसवं आहे. कारण ह्या देशामध्ये घटनेमध्ये चार प्रकारे प्रवर्ग आहेत, चार. त्या प्रवर्गामध्येच तुम्हाला आरक्षण मिळतं, कुठल्याही जातीला आरक्षण नाही. असं असताना सुद्धा या मागासवर्गीय आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवून सुद्धा मराठा समाजाला ओबीसी मध्ये न घालता वेगळं आरक्षण देणं हे त्या समाजावर अन्याय आहे. या देशामधील मुस्लिम समाज असू द्या, परवाच देशाचे पंतप्रधान चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात की हिंदूंचं सोनं आता मुसलमानांना द्या. काही बोलून कुठलं तर वक्तव्य काहीतरी असं वेगळ्या पद्धतीनं करून ह्या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मग तुम्हाला मुस्लिमांचा एवढा द्वेष आहे, तुम्हाला त्यांची मतच नको आहेत, तर तुम्ही त्यांच्या नादी लागताच कशाला? आता आपल्या मतदारसंघातील सातपुते नावाचा आयात केलेला उमेदवार, त्यानं सुद्धा परवा म्हणले फतवे निघायला लागले. अरे तू कधी गेलता मशिदीमध्ये फतवे बघायला? तू विनाकारण ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्म सर्व समभाव असताना सुद्धा तू फतवे निघाले कुठं काहीतरी असले वक्तव्य करून जातीद्वेष निर्माण करण्याचं काम करू नको. तू विकासाचा बोल. तू दहा वर्ष तुझ्या दोन्ही खासदारांनी काय केलेलं आहे? जे बनसोडे म्हणून होते पहिले खासदार, त्यांनी काय काम केलं नाही म्हणून त्याला भाजपनं बदलून टाकलं. परत स्वामी आले, त्यांनी काय काम केलं नाही म्हणून त्यांना बदलून टाकलं. हे दोन्ही खासदार आता तुम्हाला कुठं प्रचारात दिसतात का? आणि ह्या दोन्ही खासदारांना जनतेनं नाकारलेलं आहे म्हणून नवीन आता आणलेला आहे आयाराम. आणि वास्तविक पाहता हे निवडून आलेले खासदार हे म्हणतात की मला मोदीकडे बघून मतं द्या, मोदीला बघून तुम्ही हे करा. पण ह्या खासदाराची नरेंद्र मोदीची भेट कधी होती? गेल्या पाच वर्षामध्ये जय सिद्धेश्वर स्वामी यांनी छाती ठोकपणे सांगावं, तुम्ही नरेंद्र मोदी यांना किती वेळा भेटला आणि किती प्रश्न मांडले या सोलापूर जिल्ह्यातले. त्यामुळं अशा बंपर गोष्टीला आता जनता बळी पडणार नाही. हे आत्ताचे जर तुम्ही बघितलं, जे नेते आहेत, जे आमदार आहेत, जे माजी आमदार आहेत, ते आता सध्या सत्तेच्या जोरावर आपल्यावर दबाव टाकत आहेत. ईडी आणि सीबीआयची भीती दाखवत आहेत, कायद्याचा वापर करत आहेत. पण तुम्ही कायद्याचा वापर नेत्याला करचाल हो, जनतेला कसा करचाल? त्यामुळं आता ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने आता आपण हातात घेऊया आणि येईल त्या सात तारखेला सोलापूर मतदारसंघामध्ये पंजा आणि माढा मतदारसंघामध्ये तुतारी ह्या चिन्हासमोरील बटन दाबून ना भूतो ना भविष्य येते एवढं लीड देऊन आपण निवडून आणायचं आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.